15 जून शाळेचा पहिला दिवस. आज जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा पुणस कडूवाडी पहिलीत दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रवेश अतिशय उत्साहाने व आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. त्यावेळी जिल्हा परिषद रत्नागिरीच्या उपशिक्षण अधिकारी सुनीता शिरभाते तसेच पुणे बीडच्या विस्तार अधिकारी भाग्यश्री हिरवे, पुणस केंद्राचे केंद्रप्रमुख सुहास आयरे, शाळेचे मुख्याध्यापक दीपक कांबळे, पदवीधर शिक्षक मंगेश अटकर, सहशिक्षिका शुभदा यादव, श्रुती कुसेकर, जहिदा पन्हळेकर, पुनसगावचे प्रथम नागरिक तथा सरपंच संतोष लिंगायत, शाळा व्यवस्थापन समिती पुनस कडूच्या अध्यक्षा समीरा मालदार तसेच पुनसगावचे सामाजिक कार्यकर्ते संतोष उर्फ राजू साळवी, सर्व पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी यावेळेला उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत आजचे नवागतांचे स्वागत व मोफत पाठ्यपुस्तक वाटप हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्या पार पडलाय.
आजपासून आपला जिल्हा परिषद रत्नागिरी शाळांमध्ये नवीन शैक्षणिक वर्षाची शुभारंभ झालेली आहे आणि प्रत्येक शाळामध्ये मुलांसाठी शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम आपण साजरा केलेली आहे. काही दिवसापासून जिल्हा परिषद रत्नागिरीचे शिक्षण विभागामार्फत येत्या शैक्षणिक वर्षासाठी जे नियोजन करायचे आहे, नवीन शिक्षकांची भरती असो, समुपदेशन असो, भौतिक सोयी सुविधा अनुषंगाने अपग्रेड करायची आहे. नंतर पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी जे आपण अभ्यासक्रम निश्चित करून त्याच्या अंमलबजावणीची पण आपण दक्षता घेतलेली आहे. सो माझा आव्हान आहे सर्व पालकांना, मुलांना, शिक्षकांना, आपल्या अधिकाऱ्यांना की आपला येत्या शैक्षणिक वर्षामध्ये प्रत्येक मुलांसाठी आपण गुणवत्ता शिक्षण देऊया. जिल्हा परिषद रत्नागिरी विशेषतः आपला मुलांसाठी विविध योजना आपण राबवतो. निरंतर योजना जसं मोफत पाठ्यपुस्तक, मोफत गणवेश, मिड डे मील्स याच्या व्यतिरिक्त जिल्हा परिषद रत्नागिरी मार्फत चला जाणूया विज्ञान कार्यक्रम, अनुभव विज्ञान कार्यक्रम, विविध प्रकारचे गुणवत्ता वाढीविषयी जे उपक्रम आपण घेतो. नंतर मुलांसाठी त्यांच्या फिजिकल health साठी जे आपण स्पोर्ट्स टुर्नामेंट घेतो, असं विविध प्रकारचे कार्यक्रम आणि उपक्रम आपण जिल्हा परिषद रत्नागिरी मार्फत मुलांसाठी आपण घेतो.
आणि एक चांगली आणि अतिशय उत्कृष्ट अशी योजना राबवल्या गेलेली आहे, कारण यामधनं जी गोरगरिबांची मुलं आहे ती कधी अमेरिकेत जाणार नव्हती, इस्रोपर्यंत जाणार नव्हती, त्या मुलांना जिल्हा परिषदेने आपल्या स्वखर्चाने त्यांना मुलांना पाठवलेलं आहे. हा एक भाग झाला. आणि दुसरं, त्या जिद्दीने मुलं काय करायला लागली, अभ्यास करायला लागली, विज्ञान या विषयामध्ये प्रगती करायला लागली. अतिशय टफ असं त्या ठिकाणी मुलांचं मूल्यांकन केलं जाते, त्यांच्या तोंडी परीक्षा घेतल्या जातात, लेखी परीक्षा घेतल्या जातात.
पहिल्यांदा त्यांचे केंद्र स्तरावर, तालुका स्तरावर, बीट स्तरावर, नंतर जिल्ह्याला परीक्षा घेतली जातात आणि त्यातून जी मुलं त्या गुणवत्ता यादीमध्ये येते त्यांची निवड केली जाते आणि अशा या मुलांना पुढे पाठवलं जाते. कदाचित त्यांना बघून येणाऱ्या मागच्या मुलांनासुद्धा वाटते, पालकांना वाटते की चला माझाही मुलगा किंवा मुलगी ही अमेरिकेपर्यंत पोहोचली पाहिजे, कुठेतरी सायंटिस्ट बनले पाहिजे. आणि मी सुद्धा इस्रोला यावर्षी जाऊन आलेले आहे, मला छान अनुभव आलेला आहे. मुलं खूप हुशार असतात, फक्त त्यांना एक वळण द्यायचं काम आणि प्रोत्साहन द्यायचं काम हे जिल्हा परिषद रत्नागिरी करत आहे. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी सुद्धा मी जरी कर्मचारी आहे तरी पण मी जिल्हा परिषदेचे आभार मानते.